नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. diwali आलेली आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्य असं साधारण महत्त्व आहे. तर लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू हा लागत असतो. तर लक्ष्मीपूजनाला आपण झाडू पूजत असतो, तर आपल्याला एक झाडू आपल्याला आणायचा आहे. झाडू इतका महत्त्वाचा आहे तर आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. त्यामुळे झाडू कसा आणायचा, कुठल्या दिवशी आणायचा आणि तो आणल्यानंतर आपल्याला त्याची पूजा कशी करायची आहे, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. झाडू ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांच्याच घरामध्ये असते. साफसफाई करण्यासाठी आपण झाडू जो आहे तर तो वापरत असतो आणि झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. पूर्वी बघा लहान प्रकार म्हणजे लहान असे झाडू असायचे, त्याला लक्ष्मी म्हणत होते, कोणी किरसोनी म्हणत होतं, तर कोणाकडे शिरोई म्हणतात. तर पूर्वीपासूनच आपलं घर झाडलं जातं ते लक्ष्मीनं झाडूनं. तर तो आपण झाडू आणत असतो एका पूजेला म्हणून अशी एक छोटी किंवा मोठी तुम्ही झाडू आणू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून की तुम्हाला मी जो काही व्हिडिओ अपलोड करते, जे पण नवनवीन व्हिडिओ आहे अपलोड केलेले आहे त्याचं लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा जो झाडू आहे हा खूप महत्त्वाचा आहे. याबद्दलचे आपण काही नियम आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महत्त्वाचा झाडू आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचा आहे. ध धनत्रयोदशीच्या दिवशी बरेचसे लोक सोनं खरेदी करतात, आपल्या घरातलं ते धन पूजत असतात. तर त्याचप्रकारे बघा झाडूमध्ये माता लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि समृद्धी असते. तर त्यामुळे झाडू जो आहे तर तो आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा आहे. तुम्ही सकाळी आणा, दुपारी आणा, संध्याकाळी आणा, कधीही आणला तरी चालेल. घरातल्या स्त्रीला त्या दिवशी समजा मासिक धर्म असेल, इतर कोणी आणून तो पूजला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तरी पण चालेल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला पूजा करायचीच आहे. पूजनाच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला सांगितलेलं आहे पूजा कशी करायची आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायची आहे. आधीच आणून ठेवला तरी चालेल. आणलेला असेल आपल्याला बघा वर्षभर झाडू लागतच असतात, तर तुम्ही धनत्रयोदशीला एक छोटा झाडू आणला तरी पण चालेल. दिवाळीचं सगळं बाजारामध्ये साहित्य आलेलंच आहे, त्याच्यामध्ये छोटा झाडू देखील तुम्हाला मिळून जाईल, मोठाही मिळून जाईल. तर बघा झाडूमुळे घरातली घाण जी आहे तर ती बाहेर पडत असते. स्वच्छता, पवित्र आणि संपत्ती मग आपोआप यायला लागते, कारण जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी असते. स्वच्छता आणि पवित्र यांच्यामुळे आपल्या घरातली जे दरिद्री आहे, गरिबी आहे, रोगराई जी आहे तर ती दूर होत असते. माता लक्ष्मीचा मग गृहप्रवेश होतो, आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे या झाडूला खूप महत्त्व आहे. तर या झाडूला महत्त्वाच्या दिवशीच आणायचं आहे. घराच्या सुख समृद्धीमध्ये झाडूचा खूप महत्त्वाचा सहभाग असतो. त्यामुळे या झाडूची आपण काही काळजी घेतलीच आहे.
झाडू जो आहे तर तो सकारात्मकता आणतो आपल्या घरामध्ये, तर त्यामुळे हा झाडू आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचा आहे. बघा, आपण बघितलं की झाडूला चुकून पाय लागला तर आपण पाया पडतो. लहान मुलं असतील, आई वडील झाडूला पाय लागला की सांगतात की लहान मुलांना की पाया पड, कारण की ते माता लक्ष्मीचं एक रूप असतं. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये आपण झाडूची पूजा करत असतो. आणि लक्षात ठेवा, लक्ष्मीपूजनाच्या आता धनत्रयोदशीच्या दिवशी तर आपण झाडू आणल्यानंतर तुम्ही वर्षभरसुद्धा झाडू आणला तरी झाडूची पूजा करायचीच आहे. झाडू जेव्हा तुम्ही आणाल तेव्हा तुम्हाला झाडूची पूजा करायचीच आहे. तर बघा, लक्ष्मीपूजन येत असतं तर तुम्हाला काय करायचं आहे, झाडूला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. या झाडूला तुम्हाला एक कलवा बांधायचा आहे. कलवा म्हणजे जो लाल पिवळा धागा असतो हातामध्ये बांधत असतो रक्षासूत्र, ते तुम्हाला बांधायचं आहे. झाडू जो आहे तुम्हाला वापरायला सुरुवात करायची असते. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी बरेचसे लोक भांडी खरेदी करतात, सोनं चांदी अशा गोष्टी खरेदी करतात. मग हा झाडू काय आहे, पण लक्ष्मीचं आहे, त्यामुळे तुम्ही झाडू खरेदी केला ना तरीसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्या दिवसाचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. म्हणून धनतेरस किंवा धनत्रयोदशीच्या दिवशीच तुम्हाला झाडू घरी आणायचा आहे, लक्ष्मी घरी आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला छोटी जरी आणली तरी चालेल, मोठं आणलं तरी चालेल. देवघराम देवाऱ्यामध्ये काही धूळ वगैरे झाली असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी याचा छोट्या झाडूचा वापर होतो, किंवा म्हणजे तुम्ही घरामध्ये पण वापरलं तरी चालेल. आणि मोठा जो झाडू आहे तो तुम्ही घर स्वच्छ करण्यासाठी वापरू शकतात. छोटी आणा, मोठी आणा, तुम्हाला जी आवडेल ती घेऊन या, परंतु धनतेरस या दिवशी तुम्ही झाडू नक्की खरेदी करा. पूजेसाठी याचं महत्त्व आहे. मग त्याचा वापर कसा करायचा हे बरोबर आपण शोधून काढतोच, आपल्याला माहितीच असतं कुठे कसा वापर करायचा. त्यामुळे आपण घर झाडत असतो, घरातला कचरा काढत असतो, अलक्ष्मी बाहेर काढत असतो. त्याच्यामुळे हा महत्त्वाचा झाडू महत्त्वाच्या दिवशीच तुम्हाला आणायचा आहे. तर या झाडूबद्दल आपण काही महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. घरामध्ये जर झाडू आपण ठेवला नाही, झाडू आपण घरामध्ये ठेवत नाही आहे, घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तो वाढायला लागतो. त्यामुळे झाडू जो आहे एक तरी झाडू आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पूजा घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये, त्याच्यानंतर स्वयंपाकघरामध्ये किंवा बेडरूममध्ये झाडू ठेवणं हे चुकीचं मानलं जातं. घराच्या उत्तर पश्चिम किंवा पश्चिम दिशेला तुम्ही झाडू जो आहे तर तो ठेवलेला अधिक उत्तम आहे. घराच्या ईशान्य किंवा दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच दक्षिण आणि पूर्व दिशेचा जो कोपरा आहे तर तिथे तुम्हाला झाडू ठेवायचा नाही. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे झाडू आपण वापरल्यानंतर कधी पण उभा ठेवायचा नाही, उभा ठेवायचा नाही, खाली पाडायचा म्हणजे खाली झोपून ठेवायचा. जर तुम्ही झाडू उभा करून ठेवत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी यायला लागतात. त्यामुळे या नियमाचं तुम्ही नक्की पालन करा. झाडू हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे झाडूबद्दल काही नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. झाडू हे धन आणि ऐश्वर्याचं एक प्रतीक आहे, लक्ष्मीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे झाडूला कधीही पायाचा स्पर्श होऊ द्यायचा नाही, पायाने त्याला ढकलायचं नाही. लहान मुलं बघा, त्यांना माहीत नसतं, त्यामुळे आपल्याला सांगायचं आहे पाय लागला तर पाया पड.
त्यांना सांगायचंच, कारण यामुळे झाडूला पाय जर लागला तर देवी लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊ शकते आणि मग लक्ष्मी माता नाराज झाली की आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी, त्यानंतर कर्ज वाढणं, अशा सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून चुकून झालं तर अगदी मनोभावे झाडूला तुम्ही नमस्कार करायचा आहे, माफी मागायची माता लक्ष्मीची. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू समजा आता धनत्रयोदशीला तुम्ही खरेदी करायचाच आहे, पण या व्यतिरिक्त तुम्हाला तुम्हाला समजा वर्षभरामध्ये कधी झाडू लागला तर तो झाडू तुम्ही शुक्रवार किंवा बुधवारी झाडू खरेदी करायचा आहे, रविवारी आणि मंगळवारी झाडू खरेदी करायचा नाही. यामुळे लक्ष्मी रागावते, नाराज होते. त्यामुळे बघा, रविवारी आणि मंगळवारी झाडूची खरेदी करायची नाही, यामुळे माता लक्ष्मी रागवते. तर झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस म्हणजे शुक्रवार आणि बुधवार आहे. तर या दिवशी तुम्ही झाडू जो आहे तर तो खरेदी करू शकता आणि धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करू शकता. तर या दिवशी झाडू जो आहे तर तो खरेदी करायचा. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे झाडूने कधी पण मारू नका. बऱ्याचशा स्त्रियांना काही सवय असते की लहान मुलांनी काही खोड्या केल्या तर त्यांना झाडूनं मारायचं, हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे आर्थिक नुकसान होण्याचा धोका असतो. यानंतर कधी पण झाडूला जोरात फेकायचं नाही आहे. काही घरामध्ये कटकटी वगैरे झाल्या तर काय करतात की झाडूवर राग काढतात, असं कधी करू नका. डायरेक्ट माता लक्ष्मीशी संबंधित असतो, त्यामुळे आपण लक्ष्मीला जोरात फेकून देतोय म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही लक्ष्मी मातेचा अनादर करतात. लक्ष्मी मातेचा जर एकदा अनादर झाला मग खरंच आपल्याला खूप वाईट संकटांना, अडचणींना सामोरं जावं लागतं. यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जुना झाडू झाल्यावर ते काय करायचं, तर समजा झाडू जुना झाला असेल तर तुमचे बिल्डिंगमध्ये जिना झाडण्यासाठी झाडण्यासाठी वगैरे तुम्ही वापरू शकतात. तुटलेलं झाडू वगैरे वापरू नका, एखाद्या झाडाजवळ टाका, जाळू वगैरे नका. कधीही जाळायचा नसतो, लक्षात घ्या. झाडू तुटला तर तुम्ही एखाद्या झाडाजवळ किंवा पालापाचोळ्याजवळ तुम्ही टाकला तरी चालेल, परंतु त्याला जाळू नका, कारण की जाळणं हे अति अतिशय म्हणजे अतिशय वाईट आहे. तर बघा, त्याचा वापर तुम्ही कसा करायचा हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही नवीन घर घेतलं आणि तुम्हाला त्या घरामध्ये राहायला जायचं असेल तर तुम्हाला नवीन झाडू घ्यावा लागतो, म्हणजे जुना असेल तो पण तुम्ही सोबत नेऊ शकतात, पण तुम्हाला नवीन झाडू नवीन घरामध्ये प्रवेश करताना घ्यावाच लागतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अजून महत्त्वाच्या गोष्टी जसं की झाडू कधी पण उभा ठेवायचा नाही आहे, तुम्हाला त्रास सहन करावा लागणार, आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागेल. तुटलेला झाडू वापरायचा नाही, खराब झाडू जो आहे तो तुम्ही लगेच बदला आणि रात्रीच्या वेळेस कधी पण झाडू मारू नका. घर घाण झालेलं आहे, तुम्ही केर काढून तो साईडला तुम्ही ठेवा, तो केर फेकून द्यायचा नाही बाहेर. तुम्हाला गरज पडत असेल तर तुम्ही रात्री संध्याकाळी घर झाडायच्या अगोदर ग झाडायचं आहे, कारण संध्याकाळी तिन्ही सांजची वेळ माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते आणि आपण घर झाडून सगळं बाहेर का टाकून देत असू तर ते अतिशय वाईट आहे. त्यामुळे नक्की लक्षात घ्या की झाडल्यानंतर आपल्याला कचरा जो आहे, केर जो आहे तो लगेच बाहेर काढायचा नाही. अजून एक महत्त्वाचं म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी शक्यतो तुम्ही झाडू जो आहे तो मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूला तुम्ही ठेवून मग तुम्ही झोपा. यामुळे रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. रात्रीची जी वेळ असते म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या आधी साधारणतः रात्री बारा ते साडेतीन वाजेपर्यंत हा काळ जो आहे या काळामध्ये नकारात्मक शक्ती जास्त जागृत असतात आणि त्या आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या असतात. म्हणून बघा, उठल्या उठल्या आपल्याला उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं असतं का, ती नकारात्मकता जी आहे ती धुतली जाते, घरामध्ये येत नाही. म्हणून तुम्ही रात्री झोपताना जर झाडू मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तर ती नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीचशी झाडूबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागणार आहे तो धनतेरसच्या धनत्रयोदशीच्याच दिवशी आपल्याला झाडू खरेदी करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.